कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अलीकडे एक दोन वर्ष नाही, आपण अडीच वर्ष गृहमंत्री होता, या आधी सातत्यानं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आपण होता, तर या बीडच्या परिस्थितीबद्दल कधी मंत्रिमंडळात चर्चा होत नव्हती का, किंवा गृहमंत्री म्हणून तुम्हाला जाणवलं नाही?
मी मी गृहमंत्री असताना सांगतो, आम्ही तो अशा पद्धतीने कधी वातावरण खराब होऊ दिलं नाही आणि अशा पद्धतीने कोणाला संरक्षण देऊ दिलं नाही. आधी मला आठवतं तिथले एस पी बदलण्यासाठी त्यावेळेस धनंजय मुंडे माझ्या मागे इतके लागले होते की माझी तक्रार त्यांनी मुख्यमंत्री केली की आमचा एस पी बदलत नाही. त्यावेळेस आम्ही अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपल्या पसंतीचे अधिकारी द्यायचे आणि मग त्या पद्धतीनं गुंडांना संरक्षण द्यायचं, अशा पद्धतीचं वातावरण आम्ही होऊ दिलं नाही.
एसपीबद्दल काय नेमकं तक्रार काय तेव्हा?
ते आता जुनी गोष्ट आहे.
अलीकडे एक दोन वर्ष नाही, आपण अडीच वर्ष गृहमंत्री होता, या आधी सातत्यानं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आपण होता, तर या बीडच्या परिस्थितीबद्दल कधी मंत्रिमंडळात चर्चा होत नव्हती का, किंवा गृहमंत्री म्हणून तुम्हाला जाणवलं नाही?
मी मी गृहमंत्री असताना सांगतो, आम्ही तो अशा पद्धतीने कधी वातावरण खराब होऊ दिलं नाही आणि अशा पद्धतीने कोणाला संरक्षण देऊ दिलं नाही. आधी मला आठवतं तिथले एस पी बदलण्यासाठी त्यावेळेस धनंजय मुंडे माझ्या मागे इतके लागले होते की माझी तक्रार त्यांनी मुख्यमंत्री केली की आमचा एस पी बदलत नाही. त्यावेळेस आम्ही अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपल्या पसंतीचे अधिकारी द्यायचे आणि मग त्या पद्धतीनं गुंडांना संरक्षण द्यायचं, अशा पद्धतीचं वातावरण आम्ही होऊ दिलं नाही.
एसपीबद्दल काय नेमकं तक्रार काय तेव्हा?
ते आता जुनी गोष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.